पुण्यातील नवी पेठ येथे भाग्यश्री सखी फाउंडेशनतर्फे स्वदेशी वस्तूंच्या वापराला प्रोत्साहन देण्याच्या संकल्पनेतून मोफत एलईडी लाईट माळ तयार करण्याचे प्रशिक्षण कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांच्या पत्नी मृणाली रासने व केदार मानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडले. हा उपक्रम गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी आणि नवीन वर्ष अशा विविध सणांसाठी महिलांना स्वावलंबी बनविण्याच्या उद्देशाने राबविण्यात आला. सविता ठाकूर, प्रियंका भंडार यांनी प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणादरम्यान महिलांना एलईडी माळेचे साहित्य, जोडणी पद्धत, डिझाईन आणि सजावटीचे विविध प्रकार याचे सविस्तर मार्गदर्शन देण्यात आले. सहभागी महिलांनी स्वतः तयार केलेल्या माळांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. संस्थापक अध्यक्षा भाग्यश्री बोरकर यांनी महिलांना स्वदेशी वस्तूंच्या निर्मितीद्वारे रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात यावर भर दिला. कार्यक्रमात सुमेधा वर्तक, रमा देशपांडे यांसह अनेक पदाधिकारी व स्वयंसेविका उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे स्थानिक महिलांमध्ये रोजगाराभिमुख कौशल्य विकासाची प्रेरणा निर्माण झाली असून कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.
आज अ, या ठिकाणी अ, भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या माध्यमातून जो उपक्रम राबवलेला हो- राबवलेला होता अ, अ, स्वदेशी एलईडी माळांचा, तर अ, त्याचं प्रशिक्षण आज महिलांना इथे दिलं गेलं. अ, खरंच त्याच्यातनं महिलांनी खूप म, त्याचा लाभ घेतलेला आहे. सगळं सर्व भरपूर महिला याच्यात सहभागी झाला झाल्या आणि त्यांनी खूप अ, त्याच्यातनं अ, आनंद घेतला आणि त्या शिकवून घेतल्या आहेत. नक्कीच त्याच्यातनं त्यांचं अ, म्हणतात अ, चांगलंच अ, त्यांनी त्याच्यातनं प्रगती करतील असं मला वाटतं. नक्कीच, अ, मी सांगेल की स्वदेशी अ, वस्तूंचा खरंच सगळ्यांनी वापर केला पाहिजे, कारण की आपली जी ब- अ, भारतात जी बनवलेली वस्तू ही कायम जो की लॉंग टर्म म्हणता येईल ती आपल्याला यूज होऊ शकते. हे जे असतात परदेशातले ज्या गोष्टी असतात त्या अ, काही अ, ठराविकच अ, याच्यात त्या अ, वापरता येतात, नंतर त्याचा उपयोग होत नाहीत खरं. आणि आपल्या त्याच्यातनं अ, रोजगार मिळेल आणि आज सगळेजण एकजुटीने पुढे राहतील आणि आपला देश पुढे जाईल. नक्कीच अ, मला असं त्या माध्यमातून वाटतंय की ज- ज्यांची परिस्थिती असो, ज्यांना आवड आहे त्याच्यातनं आणि अ, त्याच्यातनं त्यांना एक रोजगार पण मिळतो आणि त्यांच्या फॅ- फॅमिलीला एक सपोर्ट होतो. अ,
भाग्यश्री अ, सखी फाउंडेशन याच्या माध्यमातून कंटिन्यू काम घे- काय- कार्यक्रम घेत असतात. आजचा जो उपक्रम त्यांनी जो राबवला आहे की खरंच याची आवश्यकता हे महिलांना होती, सगळ्या सखी यांना होती, तर त्यांनी हा जो राबवला तर मंडळातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी भाग्यश्री बोरकर. आज आपण त्यामध्ये महिला आता स्वतःच्या हाताने त्या अ, लाईटच्या माळा बनवतील आणि आपले घर देखील सजवतील आणि त्यामुळे अ, त्यांना प्रेरणा तर मिळेलच, प्लस लोकल अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी नक्कीच याचा अ, फायदा होईल. तसेच अ, घरोघरी स्वदेशी वस्तूंचाही वापर झाला पाहिजे. अ, त्यासाठी आम्ही नेहमीच फाउंडेशन अंतर्गत विविध उपक्रम घेत असतो आणि महिलांना अ, प्रेरणा देत असतो.
भाग्यश्री सखी फाउंडेशनमध्ये आज आम्ही एल ई डी लाईटच्या माळांचं ट्रेनिंग जे होतं ते दिलेलं आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला की इथल्या महिलांनी आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रसि- प्रतिसाद दिला त्यामध्ये आणि खूप छान प्रकारे आम्ही त्या माळा बनवल्यात आणि चालूही करून दाखवला. त्यांनाही खूप आनंद झाला की आम्ही शिकलो काहीतरी आणि याचा पुढे आम्ही काहीतरी उपयोग करून घेऊ, आम्ही त्याच्यामध्ये व्यवसाय करू, असं महिलांनी मला आश्वासनही दिलेलं आहे आणि त्या करतीलही. आणि याच्या आधी माझ्या बऱ्याच महिलांनी याच्यामध्ये मला आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी ते करून दाखवले. आणि आता आम्ही हेही काम पुढे ठेवणार आणि भाग्यश्री ताईंच्या आणखीन आहेत काही ट्रेनिंग, त्या मला तिथे त्यांना दा- द्यायच्या आहेत. त्यांनी मला सांगितलेलं आहे की आणि मला पुढच्या ट्रेनिंग पण द्या, माझ्या पुढे पण महिलांना, त्यांनाही ते खूप आवडलेलं आहे आणि आम्ही ते.
नमस्कार, माझं नाव ऋतुजा गणेश भोर, मी कोथरूडवरून आली आहे. भाग्य बेसिक पासून म्हणजे लाईटच्या ज्या प्लस मायनस पासून त्याच्यापासून सुरुवात केली आणि माळ सोल्डरिंग करण्यापासून म्हणजे अगदी बेसिक पासून सगळ्या अ, ही माहिती आम्हाला इथे या उपक्रमामध्ये आम्हाला मिळाली आणि अ, त्याचा प्रत्येकाने उपयोग करून त्याचा व्यवसायही कसा करता येईल ह्याचं उत्तम प्रकारे प्रशिक्षण आम्हाला इथे मिळालं.
हॅलो, नमस्कार. मी सीमा प्रवीण जाधव, मी वै- वैकुंठ रोड इथून आलेली आहे. माझा जिजाऊ बचत गट हा अ, बचत गट आहे आणि हे गरजेचं आहे. म्हणजे आजकाल स्त्रिया घरात बसून सुद्धा काहीतरी स्वतःच्या घरापुरता तर का डेकोरेशनचं हे गरजच झालेली आहे. त्यांच्या आवडीनुसार स्वतःच्या प्रत्येक वस्तू स्वतःच्या हाताने बनवणे हे खूप महत्वाचं आहे आणि ते एक.
आम्हाला खूप छान वाटलं. अ, भाग्यश्री सखी फाउंडेशनने जो हा कार्यक्रम राबवला होता तो अत्यंत सुंदर होता. त्यामुळे आम्हाला आमच्यासारख्या ज्या हाऊसवाईफ वगैरे आहेत त्यांना अ, छान इथं काही काही ना काही अ, शिकायला मिळतं, रोजगाराची संधी उपलब्ध होईल असं मॅडम.
माझं नाव काव्या आहे. अ, काव्या रवींद्र शेलार आहे. मी एक स्टुडंट आहे. मी S P M public English medium स्कूलमध्ये शिकते. मी इथे अ, माझ्या मम्मासोबत आले होते आणि इथे एल ई डी लाईट कशा बनवतात ते शिकवत होते. मी इथे बघितलं आणि त्यांनी खूप छान एक्सप्लेन केलं.
दरवर्षी आम्ही अ, मार्केटमधून एल ई डी लाईट्स विकत आणतो. या वर्षीपासून माझी मम्मा घरीच बनवेल आणि त्याचा मला खूप आनंद होईल आणि थोड्या दिवसांनी मीही तिच्याकडून शिकेन. Thank you.
कारण अ, हे अशा माळा बनवणं महिलांना स्व एक तर स्वतः स्वतंत्र व्यवसाय करू शकतील, त्यांना उत्पन्नाचा एक सोर्स मिळेल आणि दुसरं म्हणजे स्वतः बनवून माळ लावणं हा जो आनंद आहे तो एक वेगळा आनंद असतो. त्याच्यात एक समाधान असतं की अरे, आपण बनवली आणि आत- आपणच लावलेली माळ, हा एक वेगळा आनंद, समाधान त्याच्यामध्ये मिळतं महिलांना आणि.
नाव स्वप्ना संजय चिवेलकर. आज मी आणि श्रावण महिन्यापासून दिवाळीपर्यंत आपल्याला घराला डेकोरेशन करण्यासाठी लाईटची माळ ही गरजेचीच आहे. पण आता आणि त्या आपल्याला लॉंग टर्म यूजसाठी पण आहेत. आणि आपण म- प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपण आपल्या घराच्या सजावटीसाठी सहभाग घ्यावा आणि स्वतःच्या हाताने काहीतरी बनवावं. पाककला वगैरे आपण शिकतोच, पण हा जो वेगळा आहे म्हणजे इलेक्ट्रिक.